सह्याद्री प्रतिष्ठान अंतर्गत सह्याद्री महिला मंडळाच्या वतीनं हत्तुरे नगर इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर परिसरात सोमवारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. होटगी रोडवरील विमानतळासमोरील हत्तुरेनगर इथल्या सह्याद्री महिला मंडळाच्या वतीनंही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समर्थ मंगल भांडारचे संचालक जीवन चाबुकस्वार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून आरती करण्यात आली. यावेळी शिवभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. त्यानंतर मुलामुलींचा शक्ती प्रदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाला. यावेळी राजे आले राजे आले या गीतावरती नृत्य सादर करून सर्वांचंच लक्ष वेधून घेण्यात आलं. यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष जयदेव सुरवसे, विशाल पाटील, शत्रुघ्न सुरवसे, संजय घोडके, श्री माळगुंडे तसंच मंडळाचे अध्यक्ष कृष्णा सुरवसे, उपाध्यक्ष अर्पिता कुसेकर, खजिनदार धानेश्वरी कोरे, कार्याध्यक्ष गौरी सुरवसे, सांस्कृतिक प्रमुख श्रीशैल सुतार, सचिव आकाश सुतार, भाग्यश्री कुसेकर, रचना सुरवसे, अनिता गायकवाड आदींची उपस्थिती होती.